नोकरी मेळाव्यात अकराशे अठ्ठ्याहत्तर युवकांना तात्काळ मिळाली नोकरी. नंदनवन भव्य नोकरी मेळाव्याला तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून कर्जत खालापूर मतदारसंघात घेण्यात आलेल्या नंदनवन नोकरी मेळाव्याच्या निमित्ताने युवा hub skill management private limited संचालक किरण रहाणे व दीपक पवार यांच्या माध्यमातून एकूण पंच्याण्णव कंपन्यांनी या मेळाव्यासाठी रजिस्ट्रेशन केले होते. त्यापैकी सकाळच्या सत्रात पासष्ट कंपन्या व दुपारच्या सत्रात तीस कंपन्यांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये बजाज, महिंद्रा, टाटा Motors, Paytm, Kotak, I C I C I, Zepto link, lens card, hospital care या नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतला होता. रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सकाळी पोसरी शिवतीर्थ या ठिकाणी आयोजित नोकरी मेळाव्याचे उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. सुमारे सव्वीसशे सत्तर युवकांनी आपली ऑनलाईन नोंदणी पूर्ण केली असून त्यापैकी बावीसशे लोकांनी प्रत्येक नोकरीसाठी सहभाग घेऊन मुलाखतीसाठी सामोरे गेले. या प्रसंगी मुलाखतीमधून अकराशे अठ्ठ्याहत्तर जणांना नोकरीची नियुक्तीपत्र देण्यात आली आहे, तर पाचशे चाळीस व्यक्तींना कंपनीमध्ये दुसऱ्या मुलाखतीसाठी निमंत्रित करण्यात आले आहे. तसेच त्यापैकी मेळाव्यात नोकरीसाठी सहभाग नोंदवलेल्या पाचशे बावन्न सुशिक्षित बेरोजगार तरुणांना जॉब कार्ड देण्यात आले आहे. या नोकरी मेळाव्यासाठी आमदार महेंद्र थोरवे, जिल्हा प्रमुख संतोष भोईर, जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, तालुका प्रमुख संभाजी जगताप, संदेश पाटील, दिलीप ताम्हाणे, मनोहर थोरवे, उत्तम शेळके, सुनील रसाळ, रमेश मते, पंढरीनाथ पिंपरकर, सुरेखा शितोळे, र रेश्मा म्हात्रे, रेश्मा आंग्रे, मीना थोरवे, संकेत भासे, अभिषेक सुर्वे, प्रसाद थोरवे, मिलिंद विरले, अंकुश शेळके यासह शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.